राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी गावाजवळ पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास अशोक लेलंड कंपनीचा आयशर टेम्पो व टोयोटा कंपनीची इटिओस कारचा भीषण अपघात झाला आहे. तर या अपघातात अकोले तालुक्यातील दोन वर्षाच्या चिमुकलीसह चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर एक महिला सुदैवाने वाचली आहे. या घटनेने अकोले तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर अहमदनगर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. या भीषण अपघातात टोयोटा कंपनीच्या इटिओस कारमधील दोन वर्षीय ओजस्वी हर्षल धारणकर, बेचाळीस वर्षीय आशा सुरेश धारणकर, पासष्ट वर्षीय सुनील दिनकर धारणकर, अठ्ठेचाळीस वर्षीय अभय सुरेश विसाळ तालुका अकोले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर चाळीस वर्षीय अस्मिता अभय विसाळ गंभीर जखमी असल्याची माहिती महामार्गाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली आहे. अकोले तालुक्यातील सुनील धारणकर व अभय विसाळ यांचे कुटुंब कौटुंबिक कार्यक्रमासाठी सकाळीच आपल्या टोयोटा कंपनीची इटिओस कार क्रमांक एम एस सतरा ए जे सव्वीस शहाण्णवमधून पुणे येथे गेले होते. पुण्याहून परत येत असताना ते पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून परतीचा प्रवास करत होते. ते चन्नापुरी गावाजवळ आले असता त्याच लेंथवरून मालवाहतूक करणारा अशोक लेलंड कंपनीचा आयशर टेम्पो क्रमांक यू पी चोवीस टी पंच्याऐंशी पन्नास त्याच दिशेने भरधाव वेगात जात होता. यावेळी आयशर टेम्पोने अचानक पलटी घेतली आणि टोयोटा कंपनीच्या कारवर येऊन आदळला. महामार्गावर काही क्षणात काही समजण्याच्या आतमध्ये मोठा अनर्थ घडला होता. काही क्षणात होत्याचे नव्हते झाले होते. तर मालवाहतूक टेम्पोत मोठे लाकडी ओंडके असल्याने कारचे छत दबून त्यात लहान मुलीसह चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. तर या भीषण अपघातानंतर महामार्गावर मोठा आवाज झाला. या आवाजाने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळावर धाव घेतली. या अपघाताची माहिती समजताच महामार्गाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सूर्यवंशी व त्यांचे सहकार्यांनी तसेच संगमनेर पोलीस उपविभागाचे अधिकारी सोमनाथ वाकचौरे, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांनी आपल्या फौज फाट्यासह तातडीने घटनास्थळ गाठले. कारमध्ये दबलेल्या व्यक्तींना मोठ्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात आले, तर जखमीला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पाठवण्यात आलंय. परंतु चौघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला होता, तर एक महिला गंभीर जखमी झाली होती. जखमी महिलेस रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पाठवण्यात आलंय, तर मयत व्यक्तींचे मृतदेह रुग्णवाहिकेतून उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आलेत.
या भीषण अपघाताच्या घटनेने संपूर्ण तालुका हादरला आहे, तर अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे. Bureau report, Maharashtra shahi news, संपादक सतीश फापाळे, संगमनेर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.